महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुमच्यासाठी आलेली आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्रितपणे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शेतकरी मित्र या दोन्ही योजनांच्या पैशांची अक्षरशः आतुरतेने वाट बघत होते. त्यावेळेस काही ठिकाणी आणि यूट्यूबवर, विशेष करून यूट्यूबवर वेगवेगळ्या अफवा पसरल्या होत्या. आपल्याला यूट्यूबवर माहीतच आहे की कोणी काही व्हिडिओ बनवून टाकून देतो, तो व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे याच्याबद्दल कोणतीच गॅरंटी कोणालाच नसते. त्यामुळे यूट्यूबवर अफवा अतिशय वेगाने पसरतात. आता या दोन्ही योजनांबद्दल सुद्धा तसंच झालं. यूट्यूबमध्ये माहिती देण्यात येत होती की या दोन्ही योजनांचा हप्ता आज येणार आहे, तर दुसरं चॅनल म्हणत होतं की योजनांचे हप्ते उद्या जमा होणार आहेत. तर काहींचं म्हणणं होतं की या दोन्ही योजनांमध्ये प्रत्येकी तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरकणार आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या अफवा यूट्यूबवर पसरल्या होत्या. खरी माहिती कोणी सांगत नव्हतं. पण आता प्रत्यक्षात काय घडलं त्याकडे लक्ष द्या. सरकारकडून मिळणाऱ्या या दोन्ही योजनेच्या अंतर्गत पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपयांचा हप्ता आता जमा करण्यात येणार आहे. सगळ्यात मोठी आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे काही तासातच संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला लागली आहे. दोन्ही योजनांचे एकत्रितपणे चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत सरकणार आहेत. अतिशय इम्पॉर्टंट माहिती, लक्ष द्या शेतकरी बांधवांनो. आता सरकारच्या माध्यमातून अधिकृत जिल्हानिहाय यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे यादी प्रसिद्ध केलेली आहे सरकारने. त्यामुळे जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर आजच तुमच्या खात्यात निधी जमा होईल. चला तर मग आपण ती यादी पाहूया आणि माहीत करून घेऊ की एकवीसवा हप्ता आणि आठव्या हप्त्यासाठी कोणत्या पात्रता लागू करण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने कोणती महत्त्वाची कामं सरकारने करायला सांगितलेली आहेत आणि ती पूर्ण करणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याबरोबरच आज सरकारने ज्या जिल्ह्यांमध्ये निधी वाटप सुरू केलं आहे त्यांची यादी सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यांची पूर्ण डिटेल माहिती आता समोर आलेली आहे. आणि सगळ्यात मोठी बातमी म्हणजे पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता यांची अधिकृत तारीख देखील जाहीर झालेली आहे. तुम्ही या बातमीचं लाईव्ह अपडेट आता पेपर आणि अधिकृत वेबसाईटवर पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आज अधिकृत पेपरमध्ये मोठी आणि खात्रीशीर बातमी प्रसिद्ध झाली. सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात आज दोन्ही योजनांचे मिळून चार हजार रुपयांचा हप्ता जमा होत आहे. याचा अर्थ असा, आज तुमच्या खात्यात नमो योजनेचा आठवा हप्ता आणि पीएम योजनेचा एकवीसवा हप्ता एकत्रितपणे जमा करण्यात येणार आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की निधी जमा होण्याची जी प्रक्रिया सुरू झाली असून ठरलेल्या वेळेनुसारच रक्कम खात्यात जमा होईल. त्यामुळे अजून काही तासात तुमच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा झालेले तुम्हाला दिसून येतील. आता चला आपण तो अधिकृत पेपर पाहूया, ज्यामध्ये सरकारने कोणत्या जिल्ह्यांमध्ये निधी जमा होतोय याची सविस्तर माहिती दिली आहे. आता या पेपरमध्ये स्पष्टपणे सरकारने सांगितलं आहे की आजपासूनच काही जिल्ह्यांमध्ये हप्ते जमा होऊ लागले आहेत. आजची ही शेतकऱ्यांसाठीची सगळ्यात मोठी गुड न्यूज आहे. पीएम महासन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजेच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, आता आनंदाचा क्षण अखेर जवळ आला. तर शेतकरी बांधवांनो, सरकारकडून आलेल्या ताज्या माहितीनुसार आजच्या हप्त्याचं वाटप दुपारी दोन वाजेपासून सुरू होईल आणि संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत निधी तुमच्या खात्यापर्यंत शंभर टक्के सरकू शकतो. काहींना पाच ते सहा वाजेपर्यंत शंभर टक्के रक्कम भेटणार आहे, अशी अधिकृत माहिती सरकारकडून सांगण्यात आली. सरकारच्या म्हणण्यानुसार दुपार ते संध्याकाळपर्यंतची वेळ ही निधी जमा होण्यासाठी ठरवण्यात आली आहे. त्यामुळे अजून जर पैसे आले नसतील तर तुम्ही काळजी करू नका. आज संध्याकाळपर्यंत निधी तुमच्या खात्यात शंभर टक्के येणार आहे. आजच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत ही महत्त्वाची माहिती दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की दुपारी चार ते पाच वाजेच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होईल. आता ही माहिती आजच्या अधिकृत पेपरमध्ये सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार यावेळी हप्ता लवकर जमा का केला जातोय याचं कारण म्हणजे राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळावी म्हणून निधी वितरणाची प्रक्रिया अतिशय जलद करण्यात आली. तर शेतकरी बांधवांनो, ही खरंच आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे, कारण आज संध्याकाळपर्यंत तुमच्या खात्यात हप्ता जमा होणारच आहे. आधी बऱ्याच वेळा असं झालं होतं की चार चार महिन्यानंतरच हप्ता खात्यात जमा व्हायचा आणि त्यामुळे शेतकरी खूप काळ वाट बघत बसायचे आणि अक्षरशः थकून जायचे. पण आता सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे की आत्ता उशीर होणार नाही. सरकारच्या नव्या निर्णयानुसार पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता फक्त दोन ते तीन तासांच्या आतच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हा निर्णय अधिकृत बैठकीत घेण्यात आला असून सरकारने या संदर्भात स्पष्ट माहिती सांगितली. तर शेतकरी बांधवांनो, आठवा हप्ता मिळण्यापूर्वी तुम्हाला सातवा हप्ता दोन ऑगस्ट रोजी मिळाला होता, हे तुम्हाला नक्कीच आठवत असेल. तोच होता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि त्यानंतर लगेचच म्हणजे अगदी काही महिन्यातच आठवा हप्ता देण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खरोखरच दिलासा देणार आहे, कारण यावेळी निधी वितरणाची प्रक्रिया जास्त वेगाने पार पाडली जात आहे. आता ज्या शेतकऱ्यांना मागचा हप्ता मिळाला नाही त्यांनी काळजी करू नका, कारण पुढच्या भागात आपण पाहणार आहोत कोणत्या महत्त्वाच्या कारणांमुळे शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही आणि ते कसे दुरुस्त करायचे. आज सरकारकडून अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. सरकारच्या अधिकृत निवेदनानुसार शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात हप्त्याचा लाभ मिळत आहे. हा निर्णय आज औपचारिकपणे जाहीर करण्यात आला. पण आता प्रश्न असा आहे की हा हप्ता यावेळी इतक्या लवकर का आला? तर याचं कारण म्हणजे काल रात्री घेतलेली मंत्रिमंडळाची अतिशय महत्त्वाची बैठक.
या बैठकीत शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून सरकारने निर्णय घेतला की निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायचा. यामागे अजून एक मोठं कारण आहे. सध्या केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. त्यामुळे दोन्ही सरकारांमधील समन्वय अधिक चांगला असून निधी वितरणाची प्रक्रिया जास्त वेगाने पार पडत आहे. आधी बऱ्याच वेळा असं होत होतं की नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही हप्त्यांमध्ये मोठा गॅप पडायचा, पण आता सरकारने स्पष्ट केलं आहे की असं पुढे होणार नाही. या दोन्ही योजनांचे हप्ते म्हणजे पीएम किसानचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन्ही मिळून रक्कम थेट खात्यात जमा केली जात आहे. ही माहिती आज अधिकृत वृत्तपत्रांमध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यभरातील लाखो शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळत आहे. सरकारकडून आलेल्या ताज्या माहितीनुसार महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये निधीचं वितरण दोन टप्प्यांमध्ये होणार आहे. आज पहिल्या टप्प्यात पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसानचा एकवीसवा आणि नमोचा आठवा हप्ता जमा केला जात आहे. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा जास्तीत जास्त सहा वाजेपर्यंत या पंधरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना रक्कम मिळू लागेल. यानंतर उर्वरित एकवीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी निधी दोन ते तीन दिवसात सोडण्यात येणार आहे. सरकारने सांगितलं आहे की सर्व जिल्ह्यांमध्ये निधी एकाच वेळी सोडताना काही तांत्रिक अडचणी येऊ शकतात, म्हणून वितरण टप्प्याटप्प्याने केलं जात आहे. ही माहिती आजच्या अधिकृत वृत्तपत्रांमधून जाहीर करण्यात आली. आज ज्यांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळत आहे त्यांना नमो योजनेचे दोन हजार आणि पीएम योजनेचे दोन हजार असे चार हजार रुपये त्यांच्या खात्यात सरकणार आहेत. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुमचा जिल्हा या पंधरा जिल्ह्यांच्या यादीत असेल तर थोड्याच वेळात तुमच्या खात्यात निधी शंभर टक्के येईल. बाकी शेतकऱ्यांना पुढील काही दिवसात रक्कम मिळेल, त्यामुळे काळजी करायचं काही कारणच नाही. अनेक वेळा असं होतं की तुमच्या खात्यामध्ये निधी वेळेवर जमा होत नाही, पण यावेळी तसं होणार नाही, कारण सरकारकडे आता पुरेसा निधी उपलब्ध आहे आणि निधीच्या कमतरतेचं कारण देत हप्ता थांबवला जाणार नाही असं सरकारकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं. पूर्वी काही तांत्रिक अडचणींमुळे हप्ते उशिरा मिळत होते, पण अलीकडे झालेल्या मोठ्या बैठकीत सर्व अडचणींवर उपाययोजना करण्यात आल्या आहेत. त्या बैठकीतच ठरलं आहे की दोन्ही योजनांचे हप्ते म्हणजे पीएमचा एकवीसवा आणि नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. आता ही बातमी अक्षरशः शंभर टक्के खरी असून अधिकृत वृत्तपत्रांमध्ये सुद्धा प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे राज्य आणि केंद्राकडे एकाच पक्षाचं म्हणजे भाजपचं सरकार असल्यामुळे निर्णय अतिशय जलद गतीने घेण्यात आला आहे. दुपारी तीन वाजेपासून पहिल्या पंधरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होऊ लागला आहे आणि चार ते पाच वाजेपर्यंत उर्वरित जिल्ह्यांना सुद्धा निधी भेटणार आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यात टोटल चार हजार रुपयांची रक्कम म्हणजे पीएमचे दोन आणि नमोचे दोन असे चार हजार रुपये जमा होतील. शेतकरी योजनेतून काल झालेल्या अतिशय महत्त्वाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेऊन शेतकऱ्यांना दिलासा देणारी घोषणा केली. सरकारचं म्हणणं आहे की आता पुढे कोणत्याही तांत्रिक अडचणी येणार नाहीत. प्रत्येक पात्र शेतकऱ्याला त्याचा हप्ता वेळेवर मिळेल. बघा, आता सरकारने एक मोठा निर्णय घेतला. दोन्ही हप्ते म्हणजे पीएम आणि नमोचा हप्ता तुम्हाला जवळपास एकाच वेळी भेटत आहे. मागच्या वेळेस तुम्हाला आठवत असेल की दोन्ही हप्त्यांमध्ये जवळपास एक महिन्याचा फरक पडला होता. यावेळी तसं होणार नाही. आता सरकारने निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवायला सुरुवात केली आणि त्याबद्दलचा अधिकृत मेसेज देखील शेतकऱ्यांना मिळत आहे. याचा अर्थ असा की तुमच्या मोबाईलवर जर मेसेज आला असेल तर खात्यात शंभर टक्के पैसे येत आहे. आता सरकारने महत्त्वाच्या बँकांची यादी सुद्धा जाहीर केली आहे. जर तुमचं खातं या बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर आजच तुमच्या खात्यात निधी जमा होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. आता या सगळ्या बँकांची आपण लिस्ट पाहू. आता या बँकांमध्ये आहेत State Bank of India, Union Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Indian Bank, I C I C I Bank, Bank of Maharashtra, Kotak Mahindra Bank आणि त्याच्यानंतर आहे आपली पोस्टाची म्हणजे डाक विभागाची पोस्ट ऑफिस बँक. या सर्व बँकांमध्ये निधी हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू झाली असून तुमचं खातं या यादीतल्या कोणत्याही बँकेत असेल तर आजच हप्ता तुमच्या खात्यात जमा होण्याची मोठी शक्यता आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या बँकांमध्ये आज चार हजार रुपयांची रक्कम जमा होत आहे. पीएमचे दोन आणि नमोचे दोन असे चार हजार रुपये जमा होतील. तर पहिल्या पंधरा जिल्ह्यांची नवीन अधिकृत यादी जाहीर करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये आज निधी थेट तुमच्या खात्यात जमा होईल. आता या यादीमधले जिल्हे कोणते आहेत ते सुद्धा आपण माहीत करून घेऊ. आता या पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये सगळ्यात आधी नंबर लागतो तो अहमदनगर जिल्ह्याचा, त्याच्यानंतर आहे कोल्हापूर, नाशिक, अकोला, अमरावती, बुलढाणा, त्याच्यानंतर नंबर लागतो वाशिम, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, आपल्या विदर्भातले चंद्रपूर, गडचिरोली आणि कोकण किनारपट्टीचा रत्नागिरी जिल्हा. त्याच्यानंतर कोकण किनारपट्टीचा दुसरा जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून निधी हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणून तुमचं नाव या जिल्ह्यांपैकी कुठल्याही जिल्ह्यात असेल तर तुमच्या खात्यात आज किंवा उद्या शंभर टक्के हप्ता जमा होईल. आता एक अतिशय महत्त्वाचं काम प्रत्येकाने करून घ्यायचं आहे. हे काम अतिशय महत्त्वाचं आहे, त्याशिवाय तुमच्या खात्यात पैसा जमा होणार नाही. त्यामुळे लक्ष द्या, नीट लक्ष द्या. तुमचा जो फार्मर I D card आहे आणि तुमचं जे बँक पासबुक आहे हे दोन्ही आधार कार्ड सोबत लिंक असणं अत्यंत इम्पॉर्टंट आहे, कारण अनेक शेतकऱ्यांना मागील काही हप्ते मिळाले नव्हते. आता याच्या मागचं जे प्रमुख कारण म्हणजे ते म्हणजे त्यांनी केवायसी सुद्धा पूर्ण केलेली नव्हती. जर तुमचं खातं पोस्ट ऑफिस बँकेत नसेल तर लगेचच नवीन खातं उघडा आणि तुमची केवायसी पूर्ण करून घ्या. आता असं केल्याने तुम्हाला यावेळच्या हप्त्यासोबतच मागचे थकीत हप्ते सुद्धा भेटणार आहेत. आता काही लोकांमध्ये अशी अफवा पसरली होती की यावेळेस तीन हजार रुपयांचा हप्ता भेटणार आहे, पण सरकारने अधिकृतपणे सांगितलं आहे की अशी कोणतीही अफवा खरी नाही. अफवा कधीच खऱ्या नसतात. आज पीएम किसान योजनेचा एकवीसवा आणि नमोचा आठवा हप्ता असे मिळून चार हजार रुपये तुमच्या खात्यापर्यंत शंभर टक्के सरकतील. विश्वास ठेवा. काही शेतकऱ्यांना अक्षरशः मेसेज सुद्धा यायला लागलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि खरी अधिकृत माहिती फक्त विश्वासार्ह स्रोतांमधूनच घ्या. हीच होती आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. जर तुम्हालाही अशीच खरी, थेट आणि महत्त्वाची माहिती हवी असेल तर व्हिडिओला लगेच एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या दोन्ही हप्त्यांबद्दलची डिटेल माहिती मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.